श्रीरामनवमीच्या पावन दिवशी नाशिकमधील ऐतिहासिक काळाराम मंदिरात राजकीय आणि आर्थिक वातावरण भारावून गेले होते. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ, आमदार पंकज भुजबळ आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रभू श्रीरामाचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी मंदिर ट्रस्टच्या वतीने छगन भुजबळ आणि खासदार संजय राऊत आणि आमदार पंकज भुजबळ यांचा विशेष सत्कार करण्यात आलाय. दर्शनासाठी आलेल्या भाविकांची मोठी गर्दी मंदिर परिसरात दिसून आली आणि वातावरणात रामनामाचा गजर घुमत होता. या सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, शहराध्यक्ष रंजन ठाकरे, प्रदेश कार्याध्यक्ष बाळासाहेब कर्डक, युवक अध्यक्ष अंबादास खैरे, ॲडव्होकेट चिन्मय गाढे, संजय खैरनार, शंकर मोकळ यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे गटाच्या वतीने शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, विलासअण्णा शिंदे, जेडी सूर्यवंशी आणि इतर प्रमुख पदाधिकारी देखील या धार्मिक कार्यक्रमात सहभागी झाले होते. श्रीरामनवमीच्या निमित्ताने काळाराम मंदिरात राजकीय आणि धार्मिक समन्वयाचे एक सुंदर चित्र पाहायला मिळाले.
नाशिक महानगरपालिकेचे Nehru उद्यान या Nehru उद्यानाची परिस्थिती म्हणजे कंपनीनं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.